श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आपण समाजामध्ये पाहिले तर खूपच विषमता आहे. एखाद्याच्या जवळ इतके धन आहे की त्याला कुठे खर्च करावे तेच कळत नाही आणि एखाद्याच्याकडे रोजच्या दैनंदिन गरजा भागवणे कठीण झाले आहे. परंतु आपण जर थोडं डोकं लावलं आणि प्रयत्न केले तर आपणही श्रीमंत होऊ शकतो. त्यामध्ये पहिले तर तुम्ही प्रामाणिक कष्ट करा, कष्टाला मागे सरू नका आणि दुसरे म्हणजे त्या कष्टाला अध्यात्माची जोड द्या. आपण जर पुण्यकर्म केले तर त्याचे चांगले फळ आपल्याला आज ना उद्या भेटतेच. याच सिद्धांतावर दुनिया टिकून आहे. आणि तुम्ही जर कष्टाला स्वामी सेवेची जोड दिली, स्वामींचे नामस्मरण, जप, मंत्र जर केले तर तुम्ही एक श्रीमंत व सुखी व्यक्ती ओळखले जाऊ शकता. मंडळी, तुम्हाला हा स्वामींचा एक मंत्र मनोभावे ऐकला पाहिजे आणि मग पहा चमत्कार. स्वामी म्हणतात, माझ्या बाळा, तुला जर सुख हवे असेल, शांती हवी असेल आणि तुला वाटत असेल आपले घर धनधान्याने भरावे, जीवनात आपल्याला काहीही कमी पडू नये, तर बाळा माझा हात घट्ट धर, मी तुला अजिबात पडू देणार नाही. तर मंडळी, तुम्हालाही कर्जातून, आर्थिक विवंचनेतून मोकळा श्वास घ्यायचा आहे तर तुम्हाला काहीतरी दैवी अलौकिक करावेच लागेल. मंडळी, स्वामी म्हणतात, बाळा आता तुला मी काहीही कमी पडू देणार नाही, कारण सागरामध्ये जितक्या प्रचंड वेगाने लाटा वाहतात त्याच वेगाने तुझ्या आयुष्यात दुःख आली, परंतु ती दुःख सोसत असताना तू माझे नामस्मरण सोडले नाही. तू माझा खरा भक्त आहेस. तुला एवढेच वाटत होते की स्वामींनी माझ्याकडे लक्ष द्यावे, माझे म्हणणे ऐकावे, मला मदत करावी. तर बाळा बघ, मी तुझ्यासाठी धावत आलो आहे. या मंत्ररूपाने माझा स्वीकार कर. बाळा, तू खूप दुःख भोगले, पण बाळा हिऱ्यालाही चमकण्यासाठी सराफाकडून दुःख भोगावेच लागते. बाळा, दुःख आणि सुख ह्या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. तुझ्या जीवनातील दुःख लवकरच संपेल आणि तुलाही सुखाचे दिवस दिसतील. फक्त तू खचून जाऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. बाळा, जेव्हा पण तू कष्टात असशील तेव्हा हा मंत्र ऐक आणि बघ तुझे जीवन कसे बदलून जाईल. कर्जाला भिवू नकोस, भिल्याने अजून तू अडचणीत पडशील. तर सकारात्मक विचार करून त्याला कष्टाची आणि अध्यात्माची जोड दे.
तुझे कर्ज नक्की फिटेल. मी तुला मदत करेन. तुला सर्वांनी एकटे पाडले, परंतु तू खचून जाऊ नकोस, कारण पडूनही जो उठतो आणि ताठ मानेनं चालतो त्याच्या मागे सर्व जग असते. परंतु जो खचून जातो, निराशेत जातो, त्याच्या मागे कोणीही येत नाही. म्हणून माझ्या लेकरा, जरा विचार कर, सकारात्मक राहा. आपले विचारच आपल्या जीवनाची बांधणी करत असतात. आपण जसा विचार करतो तेच होत असते. आपण जे सारखे सारखे मनात विचार करत असतो ते ब्रह्मांडात जात असते आणि ते सिद्ध होत असते. आणि मग पूर्ण ब्रह्मांड ती गोष्ट आपल्याला मिळावी म्हणून प्रयत्न करते आणि ती मिळतेच. म्हणून बाळा, कर्ज जरी असले तर खचून न जाता प्रयत्न करता करता माझा मंत्र ऐकता ऐकता असाच मनात विचार करत राहा की माझे कर्ज फिटलेच आहे, असे तू मनाला सारखे सारखे सांगत राहा. काही दिवसातच तुझ्या मेहनतीला फळ मिळेल आणि तू कर्जमुक्त होशील. बाळा, टेन्शन घेऊन काहीही होत नाही. प्रयत्न महत्त्वाचे असतात आणि त्याचबरोबर कष्ट करण्याची तयारी प्रचंड असावी लागते. मग बघ, धन तुला शोधत येईल. अनेक संध्या तुझ्याकडे चालत येतील. पूर्ण जग तुझ्या पाठीशी असेल. तुला कोणी तुझ्या परिस्थितीमुळे अपमानित केले असेल त्यांना स्वतःची लाज वाटेल. तुझ्याकडे इतके धन असेल की तुला ते कुठे ठेवावे आणि कसे खर्च करावे हे देखील कळणार नाही. बाळा, आपण जर सतत म्हणत राहिलो की माझ्याकडे धन नाही, माझ्याकडे पैसे नाही, तर ते सिद्ध होते, ब्रह्मांडात जाते आणि मग आपल्या हातातून अनेक संध्या निसटतात. धन आपल्याकडे येण्याऐवजी दूर जाते. आपली जी पण काही रक्कम असेल तर ते व्यवहार अडकले जातात. मग इथे महत्त्वाचे काय तर आपला सकारात्मक विचार. आणि तो जर तुझ्या मनात रुजवायचा असेल तर माझा हा एक मंत्र मनोभावे ऐक आणि पहा चमत्कार. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला.
आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः। ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः।
ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः. ओम श्री गुरु दत्तात्रेय स्वामी समर्थाय धनभाग्य उदय लाभो नमः.